रामकृष्ण हरी मंडळी, विठू माऊली या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी एक सुंदर गवळण सादर करणार आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
काल नंद लाल ग अंगाशी झटला, काल नंद लाल ग अंगाशी झटला, नवा नवा बाई माझा माठ फुटला, नवा नवा बाई माझा माठ फुटला, नवा नवा बाईचा माठ फुटला. गोकुळचा चोर नंदाचा पोर, बाबड्या जीवाला लागतो या घोर. गोकुळचा चोर नंदाचा पोर, बाबड्या जीवाला लागतो या घोर. आडवाटेवरी त्याने माल लुटला, आडवाटेवरी त्याने माल लुटला, नवा नवा बाई माझा माठ फुटला, नवा नवा बाईचा माठ फुटला. काल नंद लाल ग अंगाशी झटला, काल नंद लाल ग अंगाशी झटला, नवा नवा बाईचा माठ फुटला, नवा नवा बाई माझा माठ फुटला. करुणी मंथन करीत होते मंथन, दही दूध लोणी ठेविले होते मी वरी झाकुनी. करुणी मंथन दही दूध लोणी ठेविले होते मी वरी झाकुनी. आड्याच्या शिंक्याचा दोर तुटला, आड्याच्या शिंक्याचा दोर तुटला, नवा नवा बाईचा माठ फुटला, नवा नवा बाई माझा माठ फुटला. काल नंद लाल ग अंगाशी झटला, काल नंद लाल ग अंगाशी झटला, नवा नवा बाईचा माठ फुटला, नवा नवा बाई माझा माठ फुटला. पाणी असे एकटी गेले नदी काठी, पाणी असे एकटी गेले नदी काठी, उत्तम गिरधारी आला पाठी पाठी, उत्तम गिरधारी आला पाठी पाठी. ओढला पदर आंबाडा सुटला, ओढला पदर आंबाडा सुटला, नवा नवा बाई माझा माठ फुटला. काल नंदलाल ग अंगाशी झटला, काल नंदलाल ग अंगाशी झटला. नवा नवा बाई माझा माठ फुटला, नवा नवा बाईचा माठ फुटला, नवा नवा बाई माझा माठ फुटला.